Airoli Varta, आरसा समाजाचा.
प्रभाळ MIDC Saibaba नगर येथे माजी नगरसेवक रामाशिष यादव व उपशहर प्रमुख गणेश दगडे यांच्या विशेष प्रयत्नातून नागरिकांसाठी उभारलेल्या 10 शौचालय व रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्याचं काम नवी मुंबई शिवसेना जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन समारंभ पार पडला. महानगरपालिकेच्या माध्यमातून सिमेंट कॉन्क्रीट रस्ता व पुरुष व महिलांसाठी 10 सार्वजनिक शौचालय निर्माण केले असून त्याचे उद्घाटन साईबाबा नगरमधील नागरिकांच्या उपस्थितीत जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांच्या हस्ते लाल फीत कापून व प्रभागातील नागरिकांनी श्रीफळ वाढवून करण्यात आले. तसेच माजी नगरसेवक रामाशिष यादव व उपजिल्हा संघटिका वत्सला कांबळे यांच्या हस्ते इतर शौचालयाचे देखील फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवर व नागरिकांनी श्रीफळ वाढवून उद्घाटन केले. साईबाबा रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरण रामाशिष यादव व गणेश दगडे यांनी कुदळ मारून उद्घाटन केले. या प्रसंगी विजय चौगुले यांचे शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच रामाशिष यादव यांचे पण स्वागत केले गेले. यावेळी प्रभागातील महिला पुरुष मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या प्रसंगी दिलेला प्रतिक्रिया.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आमास, खडग घेऊनी हाती धरली हिंदुत्वाची कास. लाल किल्ल्यावर भगवा फडको, लाल किल्ल्यावर भगवा फडको, हाच एकला ध्यास.
महाराष्ट्र धर्मवान.
परिस्थिती असते की माणसाने आपलं नाही तुपलं न समजता सर्वसामान्य जनतेच्या हिताकडे लक्ष द्यायला लागलं पाहिजे असते. आज नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जे नागरिक राहतात, आज नवी मुंबई महानगरपालिका महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये दुसरा क्रमांक, तिसरा क्रमांक, कधी पहिला क्रमांक घेत असतो महाराष्ट्रामध्ये. पण ज्या हे फक्त काय बोलतात ते देखण्या पुरुषाला देखण्या, महिलेला आपण देखणं बोलतो त्यातला प्रकार आहे. पण असं सर्वसामान्य जनतेमध्ये जाऊन स्लम आहे ती आहे. तर जर हे आत्ता आत्ता शौचालय, 10 शौचालयाचे सीट्स बनवले, अजून एका शौचालयाचं आम्ही तिथं उद्घाटन करतोय. आता म्हणजे इथल्या सर्वसामान्य जनतेला शौचालयसुद्धा भेटत नव्हते, पण माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्याच्यानंतर ह्या येथील नगरसेवक रामाशिष यादव आणि आमच्या इथले सर्व गणेश दगडे वगैरे संपूर्ण प्रमुख कार्यकर्ते आम्ही सर्वजण मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं होतं. त्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी निर्देश केले माननीय महापालिकेला आणि त्यांच्या माध्यमातून आज हे कॉन्क्रीटचा रोड झाला. झोपडपट्टीमध्ये कॉन्क्रीटचा रोड दोन्ही बाजूला. आता हे डोंगराचा भाग आहे, डोंगराचा भाग आहे, कधीही खाली काही ढासळू शकते, माती खाली निघू शकते, त्याच्यामुळे घरं खाली येऊ शकतात. म्हणून त्यांना सेफ्टीसाठी कॉन्क्रीट वॉल घेतले, तर म्हणजे कॉन्क्रीटची भिंतसुद्धा घेतली की आम्ही पुढचे जो इथं सर्वसामान्य जनतेचा जो भविष्यकाळ आहे, येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी SRA लागू होणार आहे. म्हणजे ह्या परिस्थितीमध्ये पहिल्या ती जायला रस्ते पाहिजेत. म्हणजे उद्या जर काही डेव्हलप करायचं असेल, रस्ते नसतील तर काय होऊ शकत नाही. मला वाटतं की राम आशिषच्या माध्यमातून ह्या झोपडपट्टीमध्ये पहिला कॉन्क्रीटचा रोड झाला असेल, नाही ते इथे फक्त आपलं काय बोलतात त्याला डांबरीकरण, डांबर मारायचं आणि वर्षानुवर्ष त्याच गोष्टी त्या ठिकाणी हे करायचं. म्हणजे आम्ही कोणावर टीका हे करण्याच्या उद्देशाने आम्ही बोलत नाही. आज राम आशिषच्या वॉर्डमध्ये 12 करोडची शाळा बांधण्यात आली, ती शाळा कशा पद्धतीने बांधली आणि इथे सुद्धा राबाड्यामध्ये सुद्धा एक शाळा बांधली, ते काय बोलतात त्यांचे स्कॅमच्या सारखं बांधलं गेलं. आता त्याच्यात पाणी लीक होतं, ते सर्व होतं, ते वरती त्याला छप्पर टाकलं गेलं. आता आम्ही त्या RTIमध्ये टाकून आम्ही त्याच्यावरती पण आम्ही अभ्यास करतोय, ज्याच्यात काय भ्रष्टाचार झाला असेल, काय कोणी भ्रष्टाचार केला असेल, त्या सर्व गोष्टी आम्ही बाहेर काढण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत. आम्हाला सर्वसामान्य झोपडपट्टीच्या जनतेला आम्हाला न्याय द्यायचा आणि न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही हे सर्व गोष्टी करत आहोत. आता तुम्ही पाहतच असाल कॉन्क्रीटचा रोड आता आणि प्रत्येकाच्या घरापर्यंत जायला, म्हणजे आज या ठिकाणी जर या ठिकाणची अशी परिस्थिती होती, कोण आजारी पडला, कोण काय सिरियस झाला, कोणाची काही डिलिव्हरी झाली की गाडी यायला जायला रस्तासुद्धा नव्हता. आज हा पहिलं प्रामुख्याने हे रस्ता इथे झालेला आहे आणि हा रस्ता तसाच पुढे शेवटपर्यंत आम्ही तो रस्ता नेणार आहे, म्हणजे आदिवासी पाड्यापर्यंत तो रस्ता पुढे आम्ही घेऊन जाणार आहे. आणि जे महिलांचा प्रॉब्लेम होता, महिलांना ज्या प्रॉब्लेम होता की ज्या रात्रीच्या याच्यामध्ये कुठेतरी जंगलामध्ये वगैरे शौचालयाला वगैरे जायला लागायचं, आज इथे <clears throat> 10 सीटचे शौचालयसुद्धा बनवण्यात आलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी याच्यामध्ये आम्ही मलनिस्सारण लाईनी टाकलेल्या आहेत. म्हणजे आता प्रत्येकाच्या घराघरामध्ये शौचालय द्यायचा आमचा संकल्प आहे. माननीय मुख्यमंत्री आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा जो नारा आहे सर्वसामान्य जनतेला घराघरात शौचालय पाहिजे, त्या पद्धतीने आता आम्ही सर्वसामान्य जनतेच्या आता आज ही जे आता आम्ही केलेलं आहे, हे जो पुढचे दृष्टिकोनातून केलेलं आहे की आता येणाऱ्या पुढच्या पंचवार्षिकमध्ये प्रत्येकाच्या घराघरामध्ये शौचालय राहील आणि त्याची मलनिस्सारण लाईनसुद्धा याच्यामध्ये आम्ही टाकून गेलेलं की येणाऱ्या भविष्य काळामध्ये याचा त्रास व्हायला नको. आम्ही सर्वसामान्य जनतेसाठी कामं करणारे लोक आहोत, क्रेडिट घेणारे आम्ही लोक नाही आहेत.
तर साईबाबा नगर पूर्वीपासून इथं होता, आदिवासी लोकांची वस्ती होती. आपले जे नगरसेवक होते याच्या नवीन बस्तीमध्ये थोडंफार सुविधा केले, जुने लोकांना काही सुविधा नाही भेटली. लास्टला ते बोलले की ते यादव साहेबांच्याकडे वार्ड आहे. मी बोललो ठीक आहे बाबा, माझ्या वार्डाने मी आता करून घेतो. ते दिवशीपासून मी हे काम करायला घेतले. कॉन्क्रीट रोड झाला आणि खाली सिवरेज लाईन पण टाकली.
दोन दोन बाथरूम झाले. आणखीन जे साईबाबा नगरचे आदिवासी पाडा आहे त्यांना पण कॉन्क्रीट रोडचे प्रस्ताव झालेला आहे आणि सिवरेज लाईनचे झाले.
जसं साईबाबा आपल्या चिंचपाड्यामध्ये घर घर शौचालय झालेले आहे, तसं साईबाबा नगरमध्ये सुद्धा घर घर शौचालय होणार आहे का?
हां, 100. आता हे प्लॅनिंग हे तुम्ही बघता ना, हे कॉन्क्रीट रोड आहे. इंजिनियर लोकांनी फक्त कॉन्क्रीट रोड केले होते, पण तुरंत मला माहिती पडला की इथे सिवरेज लाईन नाही आहे. ते थांबवून मी सिवरेज लाईन घेतात ताकी लोकांना प्रत्येक घराला घरात शौचालय व्हावं, हे माझा प्रयत्न चाललेला आहे.
वार्डामध्ये साहेब 20 ते 25 वर्षे जी महिलावर अन्याय होत होता ही खुलेआम डोळ्यांनी बघत होते लोक. समोरच्या पार्टीने 20 वर्षे खाली आमच्या साईबाबा नगरचा आणि सर्व लोकांचा वापर करून घेतला, फक्त मोर्चाला, आंदोलनाला. या बाबतीत ज्या महिलांच्या जे प्रश्न होते बाथरूमचे, रोडचे, ते आदरणीय जिल्हाप्रमुख विजय चौगुले साहेबांनी, आदरणीय नगरसेवक यादव साहेबांनी, गणेश दगड्यांनी, यांचे सगळ्यांचा आमचा सिंहाचा वाटा आहे त्याच्यामध्ये. आणि साहेबांच्या आशीर्वादाने शाहीनगरची का कामं करतात की साहेबांना गरिबाची जाण आहे. गरिबाची जाण असल्यामुळं ह्या साईबाबा नगरकडे लक्ष दिले साहेबांनी. आणि एवढंच नाही तर आणखीन घरोघर बाथरूम साहेब त्यांच्या माध्यमातून करून देणार. कारण मुख्यमंत्री आपले महाराष्ट्राचे एकनाथ शिंदे साहेबांनी गरिबाची डोळ्यासमोर जाण का ठेवलेली आहे? त्यांनी रिक्षा चालक होते. रिक्षा चालक असल्यामुळं त्यांना माहिती आहे गरीब कसा रिक्षा चालक पॅसेंजर म्हणून बनतो आणि कसे त्यांच्याकडे पैसे काढतात ही साहेबांना माहिती आहे. पण साहेबांनी, आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी एवढं मोठं काम केलेलं आहे नया मुंबईचं. 36 फुटाचा सेक्टर 10ला कालच ओपनिंग केले आदरणीय चौगुले साहेबांनी शिवाजी महाराजाचा पुतळा. आणखीन कितले कामं करायचे आहेत, काय बाकी कामं राहिलेत? आमचे कामं सर्व कामं झालेले आहेत, थोडेफार कामी आहेत, ती चौगुले साहेब कामं करतील, आदरणीय नगरसेवक काम करतील.
चौगुले साहेब जसे नागरिक सुविधेच्या बाबतीत प्रयत्न करतात, तसं महिला सुद्धा सक्षम होत यासाठी सुद्धा महिलांसाठी गृहउद्योग सुद्धा सुरू करण्याचा त्यांचा प्रयत्न बचत गटाच्या माध्यमातून. आपण एक महिला आहात, काय सांगाल?
साहेब महिलांचे भरपूर बचत गट झालेले आहेत आणि साहेब महिलांना एवढं प्राधान्य देतात की 80% समाजसेवक आणि 20% राजकारण या माध्यमातून चौगुले साहेब हर महिलेला मदत करतात.
शिवसेनेचे जिल्हा प्रमुख विजय चौगुले साहेब असतील, रामाशी यादव साहेब असतील, आज ह्यांच्या आर्थिक प्रयत्नाने आम्ही इथे, आम्हाला उमेद नव्हतं साईबाबा नगरमध्ये, म्हणजे आम्हाला फक्त 25 वर्ष फक्त आश्वासनं भेटत होते, पण साहेबांनी, रामाशी यादव साहेबांनी आश्वासन नाही, तुरंत काम चालू स्टार्ट आणि पहिलं उद्घाटन केलं आणि कामाचं फायनल बी करून आम्ही ओपनिंग बी केली आणि अजून 2 कामाचे उद्घाटन केले. अजून 3-4 फाईल असे आहेत की आमचे लवकरच मंजूर होतील असं.
म्हणजे जवळजवळ साईबाबा नगरमध्ये ज्या नागरिक समस्या आहेत त्या सोडवण्याचा तुमचा प्रयत्न पूर्ण झाला असं वाटतं तुम्हाला?
हे बघा, कारण का 25 वर्ष लोकांनी फक्त आश्वासन दिलं, पण आम्हाला जेव्हापासून साहेब आलेत आणि साहेबांनी इथं पहिलं कामाचं उद्घाटन केलं, म्हणजे कामाचं आमचं एकदम आता उमेद झाले की आता प्रत्येक काम आमचं होणार. आणि आता बघतोच आहे आम्ही, शौचालय असतील, दुसऱ्या शौचालयाचं उद्घाटन केलं, सेवरेज लाईनचं उद्घाटन केलं, आता अजून एक रोडचं बी उद्घाटन करायचं आहे आम्हाला. आणि याच्यानंतर आम्हाला आता विश्वास झाला आहे, सगळ्या लोकांना बी विश्वास झाला आहे की आता आमचं साहेबांच्या आणि रामाशीष यादव साहेबांच्या नेतृत्वाखाली काम 100% आमचं पूर्ण होणार.